प्रत्येक अडचण म्हणजे थांबा नव्हे तर शिकण्याची नवीन संधी आहे. समस्या सोडवण्याची कला, धैर्य टिकवण्याची ताकद आणि योग्य दृष्टिकोनातून परिस्थितीकडे पाहता येणं हेच खरं प्रगतीचं रहस्य आहे. या व्हिडिओमध्ये आपण छोट्या छोट्या अनुभवांमधून मोठ्या शिकवणी कशा मिळवायच्या आणि त्या आपल्या रोजच्या आयुष्यात कशा वापरायच्या याबद्दल समजून घेणार आहोत. तर पॉडकास्ट शेवटपर्यंत नक्की ऐका.
मनाचे श्लोक व पर्सनल ग्रोथ या आपल्या पॉडकास्टमध्ये मी वीणा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण 25व्या श्लोकाचा विचार करणार आहोत. रामदास स्वामी 24व्या श्लोकात काय म्हणतात की हे मना, ऐहिक सुखाच्या साधनांची जेव्हा गोळा करण्यासाठी स्वतःला झिजवतोयस किंवा स्वतःला दिवस रात्र काम करतोयस, तेव्हा ते मिळून सुद्धा तू किती प्रमाणात सुखी आहेस बरं? ते सर्व सुख मिळाल्यानंतर सुद्धा तुला शारीरिक व्याधी आहेत, असंतोष आहेस, तू दुःखी आहेसच की. मग जगण्यासाठी आवश्यक आहेत त्या गोष्टी कर, पण रामनाम मनात ठेव, त्याच्यामध्ये मन रमव, ते तुला दीर्घ आनंद देईल. आणि स्वतःच्या अहंकाराने किंवा कर्तव्यांना बाजूला सारू नकोस आणि रामनाम सोडूही नकोस, तेच तुला या सगळ्यातून बाहेर पडायचे मार्ग दाखवेल. आता 25व्या श्लोकात काय म्हणतात ते बघूयात. श्लोक असा आहे: मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैसा, सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. आता ह्याचा शब्दार्थ असा होतो बघा की हे मना, तेच तेच पुन्हा पुन्हा बोलण्याचा कंटाळा येऊ देऊ नकोस. तू कंटाळून गेलास तर तुला पुढं रामनामाची किंवा श्रीरामचंद्रांची प्राप्ती कशी बरं होईल? सुखाची घडी जोपर्यंत आहे तोपर्यंत सगळं सुखीच वाटत राहतं, पण ती कधी ना कधीतरी संपणार आहे. पुढे ना कुठे कधी ना कधीतरी दुःख समोर येणारच आहे. आणि जसं आत्ता हे अनुकूल वातावरण आहे, सगळं कोजी कोजी आहे, तसं ते पुढे असेल असं नाही, किंवा ते पुढे तसं काही शिल्लकही राहणार नाही. आता ह्याचा भावार्थ बघूयात. आता ह्याच्यामध्ये ना 2-3 गोष्टी मला जाणवल्या बरं का, की जेव्हा आपल्याला एखाद्या इतरांच्या बोलण्याचा किंवा उपदेशाचा जेव्हा वीट यायला लागतो, कंटाळा यायला लागतो ना, तेव्हा बऱ्याचदा आपल्याला कटकट वाटायला लागते त्या गोष्टीची. मग जेव्हा ती कटकट वाटायला लागते तेव्हा बऱ्याचशा गोष्टींची गडबड व्हायला लागते. म्हणजे आपण समोरच्या व्यक्तीने सांगितलेल्या गोष्टी अँगलनी बघतोय ह्यावरती सगळ्या गोष्टी मॅटर करतात असं वाटायला लागतं. की आपण व्यक्तीचं वय, त्याचा हुद्दा, त्याचा आर्थिक काय स्टेटस असेल किंवा ह्याला काय कळतं ह्यातलं, ह्या भावनेने घेतलेली गोष्ट असेल, आणि ह्यात अजूनही आपला इगो जर का आणखीन मोठा बळावलेला असेल, मला आलाय शिकवणारा किंवा मला आली आहे शिकवणारी, मी इतकी वर्ष याच ह्याच्यामध्ये काम करते तरी सुद्धा मला शिकवणारी आली, ह्या अँगलने जर का समोरच्याच्या बोलण्याकडे आपण बघत असू तर कदाचित ती व्यक्ती सांगत असलेल्या गोष्टीपेक्षा ती म्हणजे त्यातला जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो गाळून आपण बाकी सगळ्या गोष्टींवरती लक्ष देतोय असं वाटतं. आता अगदी बऱ्याचदा असं दिसून येतं बरं का, की म्हणजे मला तर हे बऱ्याचदा जाणवलं की मला ज्या गोष्टींची उत्तरं कधी कधी सापडत नाहीत ना, किंवा एखाद्या प्रश्नामध्ये मी असते आणि माझा मुलगा असं, तिला एवढं नाही जमत आहे, चल आपण करूयात, असं म्हणून त्या गोष्टीचं उत्तर मला सांगून जातो. आणि मला असं होतं की अरे आपण हा कधी विचार केला नव्हता की आपण आपल्या मुलाला विचारू शकतो की हे तुला जमतं का रे, ह्याचं मला उत्तर सांगशील का रे, किंवा आपण त्या व्यक्तीला त्याच्या वयावर जज केलं का बरं की ह्याला काय जमणार आहे, पण त्याला ते जमतंय. म्हणजे त्यांनी सांगितलेली एखादी छोटीशी गोष्ट आपल्या प्रश्नाचं उत्तर असू शकतं, अशाही अँगलने आपण कधीतरी विचार करून बघूयात की. आणि बऱ्याचदा या मुलांबरोबर गप्पा मारताना आपल्याला पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरं सहज मिळून जातात बरं का. म्हणजे बऱ्याचदा ह्या ॲडोलेसन्स मुलांमध्ये बोलताना म्हणजे ही तक्रार बऱ्याच जणांची आहे की म्हणजे मुलांकडनंही येते की आम्हाला कोणी ऐकूनच घेत नाही हो. त्यांच्या दृष्टीने आम्ही काय टाइमपास करत असतो, आम्ही आमचा वेळ घालवत असतो, नाहीतर आम्ही TV बघत असतो, पण आम्हालाही काही काही गोष्टी येत असतात आणि आमचं कोणी ऐकूनच घेत नाही. कदाचित काहीही कुठलेही जजमेंट विचारात न घेता किंवा आताच्या पिढीला काय पडलंय ह्या टोनमध्ये न जाता ते काय म्हणतात हे कदाचित ऐकून घेतलं तर आपल्याला वाटणाऱ्या समस्या ह्याची उत्तर त्यांच्याकडे असू शकतात. कदाचित वेगळ्या बाजूने विचार केलेला असू शकतो त्या समस्येचा, त्यांनी त्यांच्या दृष्टीने कशी सॉल्व्ह केली ही समस्या, हे कदाचित आपल्याला इन्स्पायरिंग असू शकतं आपल्या गोष्टीला उत्तर सापडवण्यासाठीची. तो एक वे असू शकतो या गोष्टीचं उत्तर शोधण्याचा, हाही कदाचित क्लू आपल्याला मिळू शकतो.
म्हणजे जेव्हा त्या समोरच्या व्यक्तीकडे आपण कटकट म्हणून बघतो तेव्हा बऱ्याचदा आपण महत्त्वाची गोष्ट मिस करतो बरं का. म्हणजे हे कटकटीचं उदाहरण तर मला आहे ना, मी जेव्हा ॲडोलेसंट एजमध्ये होते तेव्हा मला असं वाटायचं काही फार कटकट करते राव, तीच तीच गोष्ट का 100 वेळा मला सांगते, मग आता काही गरज आहे का ही गोष्ट? म्हणजे मी माझ्या मैत्रिणीबरोबर जाणार आहे ना, मग काय गरज आहे या सगळ्या गोष्टींची? मला सारखं फोनच कर, मला करून सांगच कुठे चालली आहे, काय चालली आहे, किंवा पैसेच आहेत का, हेच आहे का, करतो ना आम्ही आमचं आमचं मॅनेज करतो ना आम्ही मज्जा, हे मलाही वाटायचं. पण एका लेवलनंतर जेव्हा काही सिच्युएशन्समध्ये अडकल्यावरती असं म्हणायचं की नाही बाई, आई बरोबर म्हणत होती ती बरोबर होती, तिला कदाचित सांगितलं असतं तर आपल्याला पटकन मदत मिळाली असती, किंवा आपल्याला त्यावेळेला वेळेचा अंदाज नव्हता आला, आईने सांगितल्यावरती आपल्याला जाणवलं की नाही बाबा एवढ्या उशिरानंतर बस नसतात, किंवा एवढ्या उशिरानंतर आपल्याला ह्या ह्या ठिकाणी ह्या ह्या गोष्टी अवेलेबल होणार नाहीत. आपण ती कटकट म्हणून घेतली आणि आता सिच्युएशनमध्ये आहोत की आईला यायला वेळ लागणार आहे आणि आपल्याला इथे थांबावं लागणार आहे. कदाचित आधीच आईला सांगितलं असतं तर लवकर निघावू शकले असतो. म्हणजे कधी कधी मोठे सांगतात, सांगताना ती गोष्ट आपण जर का तेच तेच सांगते राव ही अशा अँगलने घेतली तर आपण सुद्धा संकटात पडू शकतो. आणि हीच मोठ्यांसाठी सुद्धा सूचनेची घंटा असू शकते किंवा एक धोक्याची घंटा असू शकते की आपलं सांगणं हे इतकंही असू नये की दुसऱ्याला ती कटकट वाटावी. म्हणजे आपणच आपल्या हाताने अपमान करून घेतोय का सारखं मध्ये मध्ये करून, किंवा सारखी तीच तीच गोष्ट सांगून सांगून. हाही दोन्ही बाजूने विचार करायची दोघांनीही गरज आहे की मान्य आहे काही गोष्टी ह्या आपल्याला कितीही माहिती आहेत, आपण त्या सगळ्यांमधनं गेलो आहोत म्हणून सांगतोय, पण कदाचित समोरच्या व्यक्तीला अनुभव घेतल्याशिवाय ती गोष्ट कळणार नाहीये. तर मग घेऊ देत त्यांना अनुभव. आपण थोडेसे लांब उभं राहून जेव्हा गरज आहे तेव्हा मदत देऊ शकतो का? आणि त्याच्यात सुद्धा मदत कोणत्या प्रकारची करतोय, म्हणजे सगळंच सगळं उभं राहण्यासाठी मदत करतोय आधारासारखे, का त्यांचे त्यांना आधी मदत गोळा करू देत. जेव्हा असं होतंय की नाहीच जमणार आहे आता, तेव्हा हा आधार मानसिक आधार असणं की नाही, तुला कर, पुढे जा, आम्ही आहोत, अशा प्रकारे देतोय. ह्या सगळ्यांनी खूप साऱ्या गोष्टींवरती, त्या व्यक्तीच्या आत्मविश्वासावरती, त्या व्यक्तीच्या सेल्फ इमेजवरती खूप सारा परिणाम होताना दिसतो बरं का. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या बोलण्याचा आपण वीट मानतोय का, एखाद्या गोष्टीची आपल्याला कटकट वाटते का, का आपण त्याला शिकण्याची संधी म्हणून घेतोय.
त्या व्यक्तीचा हेतू समजून घेतोय का? त्या व्यक्तीच्या भावना समजून घेतोय का? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रीडिंग बिटवीन the lines आपल्याला जमतंय का? जरी ती व्यक्ती आपल्याला 100 वेळा सांगते तरी त्याच्या मागं काय वाटत असेल त्या व्यक्तीला? कदाचित तिने आपल्यापेक्षा 4 पावसाळे जास्त बघितले तर त्याची काळजी वाटत असू शकते. मग आपण त्याला, त्या व्यक्तीला तेवढा अशुरन्स देऊ शकतोय का की नाही, तू I know you what you are feeling now currently, but माझ्यावरती थोडा विश्वास ठेव आणि जिथं मला असं वाटेल की नाही इथं मी नाही उभी राहू शकणार नाही, तिथं मी नक्की 100% तुला फोन करेन याची खात्री बाळग. अशी देऊ शकतोय का खात्री? हा विचार करायची गरज आहे. आणि जेव्हा मी म्हणते ना की नवीन शिकण्याची संधी आपण त्या गोष्टीकडे बघतोय का, तर ही फक्त बोलण्याच्या बाबतीत नाही, ही सगळ्याच बाबतीत आपल्याला विचार करायची गरज आहे की आपल्याला समोरच्या व्यक्तीशी संवाद साधताना आपला इगो बाजूला ठेवून संवाद साधता येतोय का? म्हणजे मी जेव्हा काही काही व्यक्तिमत्वांचे बोलण्याचे ढब बघते ना, तेव्हा मला हे खूप जाणवतं. म्हणजे आपले जे पंतप्रधान आहेत, मोदी आहेत, ते जेव्हा लहान मुलांशी संवाद साधतात तेव्हा ते कशा प्रकाराने बघत असतात त्या मुलांकडे, हे मी फक्त बघत असते. मला ते बघायला खूप आवडतं की त्यांच्या डोक्यातले विचार, त्यांच्या डोक्यातल्या कल्पना काय आहेत बरं, त्यांना याबद्दल काय वाटतं बरं, हे किती कुतूहलाने ते जाणून घ्यायचं असतात त्यांना. आणि ते जाणून घेण्याचा प्रयत्नही करतात की ह्या मुलांना, या नवीन पिढीला काय बरं वाटतं, त्याच्यामध्ये काही गोष्टींची शिकण्याच्या संधी आहेत का, त्याच्यातल्या कोणत्या गोष्टींना आपण संधी, म्हणजे ते खूप मोठ्या लेवलवरनं विचार करतात या सगळ्या गोष्टींकडे. आपली तेवढी म्हणजे आपण कदाचित तिथपर्यंत पोहोचू नाही शकणार, पण आपण आपल्या लेवलवरती ह्या गोष्ट करू शकतो का की जेव्हा आपल्यासमोर एखादी व्यक्ती बोलतीये तेव्हा आपण कोणतेही काय त्याला म्हणतात बॅरियर्स न ठेवता काय म्हणायचं ते ऐकून घेऊ शकतोय का? म्हणजे कधी कधी त्याच्यातनं आपल्याला एखादी बिझनेस आयडिया पण मिळू शकते, किंवा आपण ज्या बिझनेसमध्ये अडकलेलो आहोत, जिथे ज्या समस्येत अडकलेलो आहोत त्याची कदाचित उत्तर आपल्याला तिथे सापडू शकतात का? किंवा बऱ्याचदा म्हणजे जेव्हा जेव्हा मी या कलाकारांच्या मुलाखती ऐकते ना, तेव्हा मला एक हसवा फसवीचा मी जेव्हा प्रयोग आणि त्याच्यानंतरची जी मुलाखत ऐकत होते तेव्हा मला असं जाणवलं की ही सगळी कॅरेक्टर्स जी त्यांनी उभी केली ना हसवा फसवीमध्ये, त्या व्यक्ती त्यांना कुठेतरी भेटलेल्या आहेत, कुठेतरी स्टेशनवरती बघितलेल्या आहेत, त्यांनी तेवढं त्याचं कीन ऑब्झर्वेशन केलंय, त्याच्याशी बोललेत आणि मग त्या ढंग त्या गोष्टी त्यांनी अब्सॉर्ब करून ती व्यक्तिरेखा साकारली. म्हणजे असे बऱ्याच लोक बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी करू शकतात. ती शिकण्याची संधी म्हणून जर का तो सिच्युएशन घेतली तर कदाचित आपल्याला वेगळं काहीतरी हाती लागू शकतं. तर आपण हा गोष्टींचा विचार नक्की करूयात की आपल्यासमोर येणारी सिच्युएशन हा प्रॉब्लेम म्हणून घ्यायची का तिला शिकण्याची संधी म्हणून घ्यायची. समोर सांगणारी व्यक्ती ही ती कटकट म्हणून बघायची का ती कोणत्या गोष्टी सांगू बघती आहे हे बघायचं. जसं एखाद्या या श्लोकामध्ये रामदास स्वामी सांगायचा प्रयत्न करतायत की मना वीट मानू नको बोलण्याचा. आणि ह्याच्यामध्ये दुसराही अर्थ असा आहे की एखादी गोष्ट जर का उत्तमाची असेल, चांगली असेल तर ती 100 वेळा ठासूनपणे सांग. आणि ते सांगण्यासाठी जर का समोरचा व्यक्ती ऐकत नसेल, म्हणजे आपल्याला असं वाटतं ना की मी तीच तीच गोष्ट 100 वेळा बोलतोय, ह्यांना ऐकूनच घ्यायचं नाहीये. कदाचित 101व्या वेळेला सांगितल्यावरती ते त्यांच्या मनामध्ये बिंबेल. वेगवेगळ्या प्रकाराने सांगायचा प्रयत्न कर, ह्याच्यामध्ये ॲडव्हर्टायझिंग स्किल्स तुझे वापर, ते डेव्हलप कर. ह्या मार्गाने नाही कळलं दुसऱ्या मार्गाने सांगायचा प्रयत्न कर. जर का तू 40 मार्गाने करून बघितलंयस, अजून 60 ऑप्शन्स आहेत तुझ्याकडे 100पर्यंत पोचायला. 100 वेळा करून बघितले, अजून 199 ऑप्शन आहेत 200 वेळा करायला. तू ही जिद्द सोडू नकोस. जर का ही तू जिद्द सोडलीस तर कधी ना कधीतरी तुला यश मिळेलच ना. जर का तू कंटाळा येऊन सोडून दिलंस तर कदाचित जे उत्तर तुला पुढच्या 2 ह्याच्यामध्ये सापडणार असेल ते सापडायचंच नाही. मी मध्ये एक तुम्हाला म्हणजे मध्ये आधीच्या 2 पॉडकास्टमध्ये म्हणलं होतं की विकोची कसा प्रवास होता आणि त्याच्याबद्दलचा मी रेफरन्स दिला होता. त्याच्यामध्ये मला म्हणजे ती जेव्हा मुलाखत मी ऐकत होते तेव्हा मला हेच गोष्ट प्रकर्षाने जाणवत होते की आपण जसं त्या श्लोकामध्ये म्हणलं की 100 चुका झाल्यानंतर सुद्धा 101व्या चुकीच्या वेळेस प्रयोग करताना जाणवतं की हा बाबा आता हे कॉम्बिनेशन परफेक्ट झालंय. तसंच एखादी गोष्ट म्हणजे अगदी इथं असेल असाही आपण रामदास स्वामींच्या विचारांनी जर का बघितलं की रामनाम घेण्याचा कंटाळा तू करू नकोस, ते जसा श्वास घेतो तसंच ते येऊ दे तुझ्यापर्यंत, त्याचा वीट मानू नकोस किंवा त्यांचे विचार पसरवण्याचा, त्यांच्या चरित्राचा विचार पसरवण्याचा तो वीट मानू नको. ज्यांना ऐकायचं असेल, ज्यांना घ्यायचं असेल ते नक्की घेतील. आणि जर का हे तू करू शकला नाहीस तर तुला रामराया कशी मदत करेल, कसा येऊ शकेल? आत्ता तुला सुखी आहेस, त्याच्यानंतर कदाचित हे क्षण बदलतील, समस्या येतील. जर का तू काहीतरी नवीन आत्ता शिकलास तर कदाचित शिकलेली गोष्ट कधी ना कधीतरी कुठे ना कुठेतरी पटकन कामी येते. त्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी, त्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी तुला ती मदत करेल. पण जर का तू ती केलीच नाहीस, ती करूनच बघितली नाहीस तर तुला कसं कळेल? करेक्ट आहे. तर मग ह्या विचारांनी आपण ह्या श्लोकाकडे बघूयात आणि विचार करूयात की अशा कोणत्या कोणत्या गोष्टींना आपण म्हणलो आहोत की काय राव कटकट लावली आहे.
जाऊ दे, कोण जाणार आहे इथे, असं म्हणून अशा कितीतरी संधींना आपण डावललंय. आणि इथून पुढे कोणत्या अशा संधींना आपण येस म्हणणार आहोत आणि ऐकून घेऊन त्या गोष्टी ॲक्च्युली वर्कआउट करणार आहोत? कॉमेंटमध्ये नक्की लिहा, नक्की सांगा. आजचा पॉडकास्ट आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.